सण.
बघाल हे बघ.
या सणाला ग्रामीण भागात अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे.
सुंदर आहे की बाई मस्त.
वेळ अमावस्या म्हटलं की लहान मुलं, महिला, पुरुष सर्वांसाठी एकत्र येऊन शेत शिवारात जाऊन आनंदात पांडवांची पूजा करून साजरा करण्याचा दिवस.
होय, आईला बघ लई.
अ, ग्रामीण कृषी संस्कृतीशी निगडीत अतिशय आनंदाचा सोहळा अ, म्हणून हा दर्शवेळ अमावस्या सण दरवर्षी शेतकरी बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात.
हे तना पुणेरी आहे, पुणेरी तना पण. लाईट किडा आहे का? लाईट किडा वेगळा असतो.
आणि हा सण प्रामुख्याने लातूर जिल्ह्यामध्ये अ, विशेष करून अ, मोठ्या उत्साहामध्ये सर्व अ, शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये येऊन अ, म्हणजे सर्व देवी देवतांची पूजा करून सकाळपासून शेतामध्ये येऊन ते म्हणजे अ, पूजा करून नंतर भजी, भाकरी, आंबील, खिचडा याप्रमाणे अ, एक रानमेवा, मेजवानी अशा प्रकारे अ, त्याचा आनंद घेतात.
रेशीम आहे का काय? खे. अगं एलिझाबेथ, खूप लांब आहे. डोलारात आहे की इकडे खाली. तू तोडतो.
या अमावास्येच्या निमित्त खाण्याची जणू मेजवानी.
अरे, खायला दे की रे, तर लगे हातात लगे.